माझं नाव भुजंग बाळासाहेब बरबडे, राहणार रस्तापूर. मी चिंचगावला कार्यक्रम असल्यामुळं आलो होतो. ओम खरबूज अतिशय चांगला आलेला आहे. वेल्टिंग नाही म्हणजे प्लॉटला, साईज चांगली झाली, जाळीला बी प्रॉब्लेम नाही. खरबुजाला जाळीचा प्रॉब्लेम येतो, परंतु ह्या ओम खरबुजाला जाळीचा प्रॉब्लेम येत नाही. व्हरायटी चांगली आहे, वेल्टिंगला प्रॉब्लेम नाही, रोगाला बी प्रतिकारशक्तीला चांगला आहे. 5-6 वर्ष झालं खरबुजाचं पीक घेतो, परंतु दुसऱ्या व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी चांगली आहे.
यांना इकडे मंडपात यायचंय. विलास उबाळे, बालाजी उबाळे, समीर भोई.
खरबुजाची लागवड करायची आहे, त्याने ओम खरबुजाची लागवड करावी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज करमाळ्याचा शेतकरी असून चिंचगाव येथे आर्डोर कंपनीचा कार्यक्रम असल्यामुळे येथे उपस्थित राहिलो आहे आणि आर्डोर कंपनीचा जो खरबुजाचा प्लॉट आहे हा अत्यंत चांगला असून फळं साईज भरपूर आहे, याला जी टिकवण क्षमता चांगली आहे. साईज 1 ते 1.5 किलोची आहे. कटिंग केले फुल जाळलेले आलेलं आहे. 1 ते 2 दिवसात कटिंग होईल. शेतकरी मित्रांनो, मी 3-4 वर्ष झालं खरबुजाची लागवड करीत आहे. ही व्हरायटी चांगली असल्यामुळे आता इथून पुढं ही व्हरायटी लावण्याच्या इच्छा झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर खरबुजाची लागण करीत असाल तर ओम खरबुजाची व्हरायटी निवडा. धन्यवाद.